आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण नामदेव ढसाळ यांच्या संदर्भामध्ये काही आपण चर्चा केली. त्याचप्रमाणे दलित पॅन्थर संघटनेच्या बाबतीत देखील आपण काही प्रमाणात चर्चा केलेली आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ देखील मी दलित पॅन्थर या संघटनेच्या संदर्भामध्ये आणि दलित पॅन्थरची कशी फाटाफूट झाली, दलित पॅन्थरचं कसं विघटन झालं या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती आपणासाठी सांगत आहे. तरी कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा व या व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करा. खरं म्हणजे एकोणीसशे बहात्तरमध्ये स्थापन झालेली दलित पॅन्थर ही संघटना म्हणजे अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आणि पददलितांना, मागासवर्गीयांना आणि भूमिहीनांना आणि सर्व हरवर्गाला न्याय देण्यासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी स्थापन झालेली संघटना म्हणजे दलित पॅन्थर. दलित या शब्दाचा अर्थ असा त्यांनी सांगितला नामदेव ढसाळांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये की जो माणूस, जी व्यक्ती, जो समाज, जो सर्व हरावर्ग आहे, जो सर्व ज्यांना सत्ता, संपत्ती, धन या सगळ्यापासून तो वंचित आहे, ज्याच्यावर अन्याय अत्याचार होतो आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचे हक्क नाहीत, अशा सर्व हरा वर्ग किंवा जो वंचित माणूस आहे तो दलित. हा दलित शब्द एक जाती नसून मग तो कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, पण तो वंचित आहे, तो पीडित आहे आणि तो त्याच्यावर अन्याय होत आहे आणि तो सर्व प्र मेन प्रवाहामधून तो बाहेर आहे, असा ज्याच्यावर अन्याय झालेला आहे तो दलित. मग तो कुठल्याही जाती धर्माचा असू, असा हा दलित शब्दाचा मोठा अर्थ आहे. तेव्हा आपण दलित पॅन्थरच्या संदर्भामध्ये लोक म्हणतात की दलित पॅन्थर निर्माण झाली आणि अडीच तीन वर्षामध्येच दलित पॅन्थरमध्ये फाटाफूट झाली. तर दलित पॅन्थरच्या आंदोलनाने काय साध्य केलं? तर दलित पॅन्थरच्या आंदोलनाने अशा काही गोष्टी साध्य केल्या आहेत की त्या काळामध्ये जे समाजामध्ये जे अन्याय अत्याचार चालू होते गोरगरिबांवर, दलितांवर आणि ठिकठिकाणी बहिष्कार घातले घातले जात होते, अनेक ठिकाणी बलात्काराच्या घटना घडल्या होत्या आणि अनेक ठिकाणी लोकांच्यामध्ये दहशत निर्माण झाली होती आणि अशा अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध बंड करणारी आणि अन्याय अत्याचार रोखण्यासाठी आणि त्या काळामध्ये जे शिकले सवरले लोक होते, कॉलेजमध्ये जाणारे आणि सगळे विचारवंत मंडळी होती, जे तरुण मंडळी होती, ते स ते ते सगळे एकत्र येऊन नामदेव ढसाळ, राजा ढाले आणि या सर्व मंडळीच्या नेतृत्वाखाली ही संघटना स्थापन झाली होती. आणि या संघटनेच्या माध्यमातून या त्यांनी जी आंदोलनं उभी केली त्या आंदोलनाचं परिणाम असा झाला की महाराष्ट्रामधील किंवा देशामधील जे तरुण आहेत ते एकत्रित आले आणि तरुणांमध्ये अभ्यास करण्याची वृत्ती निर्माण झाली, तरुणांमध्ये कॉलेजमध्ये जाण्याची वृत्ती झाली आणि तरुणांमध्ये आंबेडकर शिकण्याची वृत्ती झाली. आंबेडकरां आंबेडकर विचार म्हणजे काय, आंबेडकर चळवळ म्हणजे काय आणि ते शिक ते शिकण्यासाठी तरुण तयार झाले आणि ते शिकत असताना समाजामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध बंड करण्यासाठी ते एकत्र आले. म्हणजे तरुणांमध्ये ऊर्जा निर्माण केली दलित पॅन्थरने. हे मोठं कार्य दलित पॅन्थरच्या माध्यमातून झालेलं आहे. दुसरं महत्त्वाचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे खंड होते, बाबासाहेबांचं जे लिखाण होतं, जे काही प्रकाशित झालं नव्हतं, ते बाबासाहेबांचं प्रक अप्रकाशित झालेलं साहित्य, बाबासाहेबांनी जे काही गोष्टी लिहून ठेवल्या होत्या त्या बऱ्याचशा त्याचं लिखाण झालं नव्हतं, तर ते बाबासाहेबांचं लिखाण शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्याचं प्रकाशन झालं पाहिजे अशा पद्धतीची दलित पॅन्थरने मागणी केली. आणि त्यावेळचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी मान्यता देऊन बाबासाहेबांच्या सर्व गण खंडांचे प्रकाशन करण्यासाठी स्थपित समिती स्थापन झाली आणि त्या त्या माध्यमातून बाबासाहेबांचे सर्व अप्रकाशित खंड प्रकाशित झाले. ते कार्य ब त्यांनी खूप मोठं केलं. दुसरं महत्त्वाचं कार्य असं आहे की माईसाहेब आंबेडकर या बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर म्हणजे माईसाहेबांना बहिष्कृत केलं होतं, बहिष्कृत झाल्या होत्या आणि ते माईसाहेब आंबेडकर समाजापासून आ अनेक वर्ष अलिप्त होत्या. कारण बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाच्या वेळेला बी सी कांबळे किंवा त्यावेळच्या रिपब्लिकन नेत्यांनी माईसाहेबांच्यावरती खोटे आरोप केले होते. माईसाहेबां माईसाहेब आंबेडकरांच्यावरती एक कुभांड रचलं होतं की माईसाहेबांच्यामुळे बाबासाहेबांचा महानिर्वाण झालेलं आहे. तेव्हा अनेक वर्ष माईसाहेब या समाजापासून वंचित होत्या, बहिष्कृत होत्या. त्या माईसाहेबांना समाजामध्ये आणण्याचं काम, त्या समाजामध्ये माईसाहेब निर्दोष आहेत, माईसाहेबांचा कुठलाच दोष नाही, माईसाहेबांनी प्रत्यक्ष बाबासाहेबांना खूप मदत केलेली आहे. माईसाहेबामुळे माईसाहेबांच्या काळखंडामध्येच बाबासाहेबांनी बुद्ध येण्यास धम्म लिहिला. माईसाहेबांच्या काळामध्येच बाबासाहेबांनी भारतीय घ भारतीय घटना लिहिली. तेव्हा माईसाहेबांच्याबद्दल त्यांचं नेतृत्व समाजामध्ये निर्माण झालं अस असतं आणि त्या काळचे दलित ज्या त्या काळचे रिपब्लिकन पक्षाचे नेते होते त्यांचं महत्त्व कमी झालं झालं असतं. म्हणून माईसाहेबांवर तशा पद्धतीने कुभांड रचलं गेलं होतं. तर त्या माईसाहेबांना दलित पॅन्थरनी मुख्य प्रवाहामध्ये म्हणजे समाजामध्ये माईसाहेबांना ते घेऊन आले आणि माईसाहेबांच्यामुळेच नंतर मग दलित पॅन्थर आणि पुढे भारतीय दलित पॅन्थर या संघटनाची वाढ झाली. ते माईसाहेबांचं त्याच्यामध्ये योगदान मोठ्या प्रमाणात आहे. तेव्हा आपला प्रश्न आजचा असा आहे की दलित पॅन्थर ही संघटना फार दिवस का टिकली नाही? दलित पॅन्थरने जे मोठे मोठे आंदोलन केली, म्हणजे खेडेगावातून जे शहरामध्ये येणारे लोक होते ते झोपडपट्ट्यामध्ये राहायचे आणि मग त्या झोपडपट्ट्यांमध्ये त्यावेळेला ज्या ठिकठिकाणी शाखा म्हणजे छावण्या सुरू झाल्या होत्या दलित पॅन्थरच्या, त्या छावण्यांच्या निमित्ताने त्या त्या विभागातील कार्यकर्ते, त्या त्या विभागातील तरुण एकत्र यायचे आणि तिथे वेगवेगळे कार्यक्रम राबवायचे. त्यांनी ग्रंथालय काढली त्यावेळेला, त्यांनी त्यावेळेला व्यायामशाळा काढल्या आणि त्या भागामध्ये अन्याय अत्याचार कुठे होत असतील तर त्या छावणीमध्ये येऊन ते प्रश्न मिटवले जायचे. तर अशा प्रकारचे मोठं काम स्थानिक लेवलला देखील दलित पॅन्थरचे कार्यकर्ते करत होते. आणि असं करत असताना झोपडपट्टीमध्ये किंवा चाळींमध्ये त्यांच्या ज्या सुखसुविधा असतील, जर लाईटचं काम असेल, संडास बाथरूमचं काम असेल, यासाठी सातत्याने विभागवार ते मोर्चे काढले जायचे महापालिकेच्या ऑफिसवर. आणि अशा सातत्याने अनेक कामं त्या काळामध्ये दलित पॅन्थरच्या माध्यमातून झालेली आहेत. तेव्हा प्रश्न असा आहे की दलित पॅन्थर का टिकले नाही? दलित पॅन्थर टिकण्या दलित पॅन्थरचं विघटन होण्यामध्ये अशी कारणं सांगितले जातात की राजा ढाले यांचं असं म्हणणं होतं की नामदेव ढसाळ हे कम्युनिस्ट विचारसरणी समाजामध्ये आणतायत, राजा ढाले हे कम्युनिस्ट विचार मांडणारे आहेत. आणि म्हणजे राजा ढालेंचं असं म्हणणं होतं की नामदेव ढसाळ हे कम्युनिस्ट विचारसरणीचे आहेत, कारण नामदेव ढसाळांचं बालपण किंवा त्यांचे विद्यार्थी दशेमध्ये किंवा दलित पॅन्थरच्या अगोदर कम्युनिस्टांचे संबंध होते आणि प्रत्यक्ष म्हणजे नामदेव ढसाळांचे सासरे हे कम्युनिस्ट विचाराचे होते आणि नामदेव ढसाळ ढसाळांचे सगळे मित्र हे कम्युनिस्ट चळवळीमधले होते. त्याचप्रमाणे नामदेव ढसाळांनी म्हणजे ताडवाळ ताडवाळ ताडदेव येथे असणारे त्यावेळेला ते प्रजा समाजवादी पार्टी, या प्रजावा प्रजा समाजवादी पार्टीमध्ये नामदेव ढसाळ हे विद्यार्थी दशेमधून तेथे जात असत आणि जॉर्ज फर्नांडिस यांच्या युनियनमध्ये ते नामदेव ढसाळांनी काम केलं होतं. त्यामुळं राजा ढाले जवी पवारांचं असं म्हणणं होतं म्हणणं होतं की नामदेव ढसाळ हे पूर्ण समाजवादी झालेले आहेत, नामदेव ढसाळ हे पूर्ण कम्युनिस्ट झाले आहेत आणि आपल्याला ते आंबेडकरचं आंबेडकरी वादामध्ये ते कम्युनिस्टांना आंबेडकरवादाने विरोध केलेला आहे. तेव्हा असं जे मतभेद झाले त्या मतभेदामुळे राजा ढाले यांनी दलित पॅन्थर बरखास्त केली व त्यांनी मास मुव्हमेंट नावाची संघटना काढली आणि मग त्यामुळे नामदेव ढसाळ हे एकटे पडले. आणि अशा पद्धतीने एक वैचारिक भूमिका घेऊन राजा ढाले यांनी ही मास मुव्हमेंट संघटना काढली, दलित पॅन्थर बरखास्त केली. परंतु पुढे नामदेव ढसाळांनी ते नंतर आजारी पडले, ते ते त्यांच्या पद्धतीने दलित पॅन्थर काढत होते. आणि मग पुढे त्याच्या त्याच दरम्यान मग अविनाश मातेकर, भाई संगारे आणि या सगळ्या मंडळींनी, चंद्रकांत हांडोरे या लोकांनी नंतर मग दलित पॅन्थर त्यांच्या पद्धतीने चालवली. आणि या सगळ्या कालखंडामध्ये रामदास आठवल्यांनी भारतीय दलित पॅन्थरची स्थापना केली. म्हणजे प्राध्यापक अरुण कांबळे.
मराठवाड्यामध्ये गंगाधर गाडे गंगाधर गाडे, प्रीतमराव शेगाव, टी एम कांबळे आणि इकडे दयानंद म्हस्के, प्रीतम दयानंद म्हस्के आणि इकडे मग अनेक मोठे मंडळी रामदास आठवल्याबरोबर त्यांच्यात सामील झाले. पुढे मग मोठे मोठे नेते, आर पी आर रिपब्लिकन पक्षाचे मोठे नेते वाकोगाना विदर्भातले, सुमंतराव गायकवाड, असे सगळे मंडळी, मग अविनाश मातेकर, असे सगळे मंडळी रामदास आठवल्याला मिळाल्यामुळे रामदास आठवल्याची भारतीय दलित पँथर ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते कार्य करू लागले. तर अशा पद्धतीने तो इतिहास आहे दलित पँथर या संघटनेचा विघटनाचा. आणि त्याच्यात दोन गोष्टी आहेत, म्हणजे हे तत्त्व म्हणजे कम्युनिस्ट किंवा आंबेडकरवाद किंवा समाजवाद किंवा आंबेडकरवाद हा जो वाद राजा ढालेने निर्माण केला होता. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक दुसरं कारण सांगितलं जातं की या दोघांच्यामध्ये व्यक्तिगत पातळीवर देखील ते एकमेकांचे हे म्हणजे ते एकमेकांना व्यवस्थित पाहत नव्हते. कारण सभेमध्ये नामदेव ढसाळांची भाषणं जोरदार व्हायची. नामदेव ढसाळांची भाषा, बोलीभाषा, ग्रामीण भाषा आणि या भाषांमुळे नामदेव ढसाळांचे भाषण खूप चांगले व्हायचे. आणि भाई संगारेचं भाषण खूप चांगलं व्हायचं. आणि भाई संगारे उभे राहिले, नामदेव ढसाळ उभे राहिले सभेला तर चार पाच मिनटं फक्त टाळ्याच पडायच्या. आणि त्यावेळेला ड बी पवार असेल, राजा ढाले हे ज्यावेळेला भाषणामध्ये, संमेलनामध्ये उभे राहायचे तर त्यांची भाषणं थोडी रटाळ व्हायची. कारण ते अत्यंत विद्वानपूर्ण आणि अत्यंत तत्वनिष्ठ आणि बुद्ध विचार आणि या सगळ्या गोष्टी ते सखोलपणे मांडायचे, परंतु ते रटाळवाणं व्हायचं लोकांना वाटायचं. आणि मग तिथे राजा ढाले, नामदेव ढसाळ याच्यामध्ये थोडासा एक जलसी प्रकार पण व्हायचा की याचीच भाषणं लोक जास्त ऐकतात आणि आमच्या भाषणाला एवढा प्रतिसाद मिळत नाही. हे कारण व्यक्तिगत कारण पण होतं काही गोष्टीकडे, कारण काँग्रेस पण त्याच्यामध्ये खतपाणी घालत होतं. आणि अशा पद्धतीने या दोघांच्यामध्ये मतभेद झाले आणि मोठ्या प्रमाणात ज्यांचं नाव भारतभर झालं होतं किंवा देशाच्या बाहेर देखील त्यांचं नाव झालं होतं, त्या दलित पॅन्थरचं विघटन झालं. अशा प्रकारे एक आंबेडकरी चळवळीची शोकांतिका झाली दलित पॅन्थरच्या चळवळीच्या माध्यमातून. तेव्हा त्या काळामध्ये म्हणजे मतभेद होण्याचे अनेक कारणं आहेत. म्हणजे नामदेव ढसाळ हे नामदेव ढसाळां त्यावेळेला दलित पॅन्थरच्या माध्यमातून नामदेव ढसाळांनी जे आंदोलन केलं होतं, म्हणजे नामदेव ढसाळांनी शंकराचार्य जे आहेत हे शंकराचार्य चातुर्वर्णाचे त्या काळचे जे शंकराचार्य होते बहात्तर त्र्याहत्तरच्या दरम्यानचे, तर ते शंकराचार्य चातुर्वर्ण व्यवस्थेचं पुरस्कार करणारे, ते शंकराचार्य मनुस्मृतीचे समर्थन करणारे, म्हणून नामदेव ढसाळांनी पुण्यामध्ये शंकराचार्य आले असताना पुण्यामध्ये शंकराचार्याच्या मिरवणुकीमध्ये जाऊन त्यांनी पायातला बूट काढून तो शंकराचार्यांनी मारला होता आणि त्याच्यामुळे नामदेव ढसाळवर अनेक ठिकाणी केसेस टाकल्या गेल्या होत्या. त्याचप्रमाणे राजा ढाले यांनी जे गीता आहे त्या गीतेमध्ये चातुर्वर्ण्याचे पुरस्कार आहे आणि गीतेमध्ये चातुर्वर्ण्याचा पुरस्कार म्हणजे खालच्या जो चार वर्गाचा माणूस आहे त्याला कुठलाही मानवी अधिकार नाहीत आणि त्या मानवी अधिकार नसणाऱ्या गीतेला आम्हाला काय करायचं आहे, किती कुणाला ती पवित्र असू द्या, पण आमच्या दिन दीनदलितांना चतुर्थ जो शेवटचा वर्ग आहे त्याला त्या गीतेचा काही उपयोग नाही म्हणून राजा ढाल्यांनी शिवाजी पार्कमध्ये गीता दहनाचा कार्यक्रम घेतला होता. त्यामुळे ना राजा ढालेवर अनेक केसेस पडल्या होत्या किंवा त्यांचा त्यावेळेस साधनामध्ये आलेला जो त्यांचा जो लेख होता काळा काळा स्वातंत्र्य दिवस, त्याच्या त्यावेळेला पण त्यांच्यावर केसेस पडल्या होत्या. आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान ठिकठिकाणी जी आंदोलन होत होती, मंत्रालय मोर्चे होत होते आणि ते जी उग्र आंदोलन होती त्यावेळेला किंवा उरुळीची दंगल असेल त्यावेळेला दलित पॅंथरच्या अनेक कार्यकर्त्यांवर शेकडो केसेस होत्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि तीनशे साडेतीनशे कार्यकर्ते ते जेलमध्ये बंद होते. मग ही संघटना चालणार कशी, संघटना वाढणार कशी? आणि त्यावेळेला गृह राज्यमंत्री शरद पवार आणि त्यावेळेला ही सतत मंडळी शरद पवारकडे जायची की या केसेस काढा, आमची संघटना कशी वाढणार, आम्ही हे का करतो आंदोलन, आमचा राग व्यक्त का करतो, तर आमच्यावर अन्याय अत्याचार होतो आहे म्हणून आम्ही हे आंदोलन करतो. तर त्यावेळेला ह्या शरद पवारांनी कुठल्याही केसेस काढल्या नाहीत. परंतु ज्यावेळेला इंदिरा गांधींची भेट झाली नामदेव ढसाळांची आणि नामदेव ढसाळांची भेट झाल्याच्यानंतर, कारण इंदिरा गांधींनी दलित पंथाच्या संघटनेबद्दल संपूर्ण माहिती अगोदरच घेतलेली होती आणि ही मुलं समाजासाठी काहीतरी करतात हे याची जाणीव त्यांना असल्यामुळे नामदेव ढसाळांच्या आणि इंदिरा गांधींच्या भेटीमध्ये इंदिराजी नामदेव ढसाळांना म्हणाल्या की तुम्हाला काय हवं आहे, तर ते म्हणाले मला धन नको, संपत्ती नको, गाडी नको, घोडं नको, परंतु माझ्या कार्यकर्त्यांवर आमच्यावर जे केसेस पडलेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि भारताच्या काही भागामध्ये त्या केसेस काढा. आणि इंदिरा गांधी तत्काळ आदेश दिला गृहमंत्र्यांना इकडे शरद पवारांना की या दलित पंथाच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या केसेस काढा, त्यांना जेलमधून मुक्त करा. आणि नामदेव ढसाळ मुंबईला यायच्या अगोदरच सगळ्या केसेस काढल्या गेल्या. तेव्हा त्यावेळेला मग नामदेव ढसाळ हे काँग्रेसच्या संदर्भामध्ये थोडेसे त्यांची सॉफ्ट भूमिका झाली. पुढे आणीबाणीच्या काळामध्ये नामदेव ढसाळांनी जसं बाळासाहेब ठाकरेंनी इंदिरा गांधींना पाठिंबा दिला होता आणि त्याचप्रमाणे आणीबाणीला, तसाच नामदेव ढसाळांनी देखील आणीबाणीला पाठिंबा दिला होता. आणि मग या माध्यमातून देखील राजा ढाले, नामदेव ढसाळ यांच्यामध्ये वैचारिक भूमिका आणि त्यांचे वादविवाद झाले आणि दलित पंथाच्या संघटनेचं विघटन झालं. आणि पुढे या मोठ्या संघटनेचं विघटनामुळे समाजाचे नुकसान झाली आणि एक आंबेडकरी चळवळीच्या चळवळीचे नुकसान झाली. हे आपल्याला या माध्यमातून आपल्याला त्याचा अभ्यास केला पाहिजे. तेव्हा या ठिकाणी मी एवढी माहिती देऊन मी या ठिकाणी थांबतो. आपण कृपया हा या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्याला आवडल्यास आपण इतरांना देखील आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा ही विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.